दोन दोन तारखेला भारतामधनं आलो आहे दुबईला आणि दोन तारखेपासूनच मी काम सुरू केलं आहे. परंतु ना मला वेळच नाही आहे. का वेळ नाही माहिती आहे का? म्हणजे इकडे आता चालू आहे गरमी. गरमी म्हणजे ते गरम खूप होतं आणि त्याच्यामध्ये आमचं काम असं आहे ना, म्हणजे कधी पण म्हणजे twenty four hour into seven म्हणजे असं माझं काम आहे. सकाळी उठतो मी पाच वाजता, साडेपाच वाजता मी का कामावरती जातो आहे. येता येता मला कधी कधी नऊ दहा वाजतात. आराम वगैरे भेटतो, म्हणजे घरी येतो, जेवण वगैरे करतो, परत कामाला जातो. मला असं वाटत असणार भरपूर दिवस झाले आता म्हणजे दुबईतनं काही व्हिडिओज वगैरे बनवत नाही आहे, काय झालं याला? मी सगळं काही बरं आहे, परंतु बाहेर कसं आहे माहिती आहे का, म्हणजे मला वाटलं होतं की बाहेर जाऊन मी तुम्हाला चांगला व्ह्यूज दाखवू, परंतु ते शक्य नाही आहे. कारण की माझ्या गाडीची झाली ए सी खराब, कारची ए सी पण किती काम करणार आहे, त्याच्यामुळं काय मला बाहेर जावं वाटत नाही आहे. ऊन खूप आहे, गरम खूप होतं आहे, त्याच्यामुळे ना जेव्हा कामावरनं आम्ही आलोत ना, थंड पाण्यानं आंघोळ केली ना, म्हणजे बाहेरच निघू वाटत नाही, रूममधनं बाहेरच निघू वाटत नाही. गरमी आहे फक्त फक्त जून जुलै ऑगस्ट ह्या तीन चार हे तीन चार महिने आहेत ना, हे फक्त गरम आहे. बाकी मग महिने सगळे चांगले आहेत, म्हणजे मग थंड पण आहे इथे. इथे गरम काय माहिती आहे का, इथे पाऊस पडत नाही आहे. आता सध्या भारतामध्ये आपल्या मुंबईला कसं माहिती आहे का, आता पाऊस पडतो ना बाहेर, तुम्ही बाहेर लगेच असे पडले लगेच पाऊस चालू, लगेच अंगातनं कपडे भिजले, तुमचे पावसानं कपडे भिजतात आणि आमच्या घामानं, म्हणजे इकडे काय ना घाम जास्त होतो, ह्युमिडिटी जास्त असते, पाऊस वगैरे पडत नाही. इकडे जर दोन तीन तास पाऊस पडला ना म्हणजे सगळं बंद होईल. मागं मी व्हिडिओ टाकला ना, व्हिडिओ बनवला ना, कसं रोड वगैरे सगळे इकडे जाम होणार आहे. आपल्या मुंबईसारखं नाही आहे की पाऊस किती पण येऊ द्या काही होत नाही आहे. ह्या देशानं फक्त बिल्डिंग वगैरेच बनवलं, परंतु पाऊस जर थोडा जरी आला यांना पाऊस जमणार नाही. आणि आता पाऊस पडत नाही तर मग काय होणार आहे, गरमी तर होईलच ना. हे काय थोडंच झालं तुम्हाला, मी दोनच मिनटं झालेत व्हिडिओ सुरू सुरू करून, आणि बघा मला आला बघा घाम. घाम काय येतोय, कारण की ह्युमिडिटी जास्त आहे. आणि दुसरी गोष्ट, जे आम्ही किचनचे व्हिडिओ मी दाखवतो तुम्हाला, आम्ही किचनमध्ये जेवण वगैरे बनवतो, ह्या महिन्यामध्ये ती शक्य नाही आहे माझ्याकडनं किचन वगैरे म्हणजे जेवण वगैरे मी बनवत नाही आहे. मी माणसाला पैसे देतोय, समजा महिन्याचे पैसे देतोय, तो लोक मला काय पाहिजे जेवायला ते मला बनवून देतात, कारण की माझी तर हिंमत नाही आहे किचनमध्ये जाण्याची. माणसं आहेत नाही आहे, जवळपास साठ सत्तर माणसं आहेत, एकाच वेळी येतील समजा सहा सात वाजता ह्या कॅम्पमध्ये येणार ते. हे कॅम्प असतो आमचा, लेबर कॅम्प म्हणलं जातो याला, ठीक आहे. मी हे कॅम्प वेगळा आहे आणि दुब दुबईचे पण तुम्हाला मी कॅम्प दाखवलेत भरपूर. एक साथच सगळे लोक येणार मोठ्या बसमध्ये आणि एकदमच काय करणार माहिती आहे का, बाथरूम वगैरे जाम होणार, किचन वगैरे मध्ये लगेच जाणार ते जेवण वगैरे बनवायला. आणि जेव्हा त्यांना सगळ्या जे गॅस वगैरे चालवतात ना, मग एवढी गरमी होती, अरे बाप रे बाप, मग ते विचारूच नका, असं वाटतं भट्टी आहे भट्टी. <laughs> जेवण वगैरे काही बनवत नाही. आणि तुम्हाला ना थोडं बाहेर नेऊन दाखवतो, म्हणजे आता मला तर इच्छाच नाही बाहेर रूममधनं बाहेर निघायची, रूममध्ये ए सी चालू आहे, परंतु मी तरी पण ना मी थोडं प्रयत्न करतो तुम्हाला बाहेर नेऊन दाखवण्याचं, म्हणजे तुम्हाला कळेल मी तुम्हाला काय सांगतोय तर. हे बघा, भारतामध्ये वाजले साडेसात आणि इकडे वाजले सहा. सहा वाजता पण बघा सूर्यदेव बघा कसा दिसतोय, चमचम करतोय.
ऊन वगैरे कमी आहे, परंतु फक्त ह्युमिडिटी जास्त आहे, म्हणजे हवा वगैरे येते. आज रोजच असं वातावरण नसतं, कधी म्हणजे चेंज हो लगेच होतो. कधी ह्युमिडिटी जास्त असती, कधी ऊनच जास्त असतं, पण कधी काम जास्त, काम भरपूर आहे. म्हणजे इथे काय ना ह्या देशामध्ये ना इकडे हा बघा आट असं वाटतं का तुम्हाला कुठे ढग वगैरे आलेला सारखा काय दिसतं का बघा, काही दिसत नाही, एकदम साफ वातावरण, एकदम बघा किती मस्त वातावरण आहे. फक्त एवढंच आहे, फक्त ऊन आणि गरमी. आता सध्या ऊन नाही आहे, म्हणजे सहा वाजलेत, तुमच्याकडे आता अंधार असेल, यावेळी अंधार झाला असेल भारतामध्ये. आता तिकडं अंधार आहे आणि इकडं आणखी पण ऊन पडलं आहे, म्हणजे इकडे फक्त सहा वाजलेत, भारतामध्ये साडेसात वाजलेत. असे कॅम्प असतात. तुम्हाला वाटत असेल की हा आम्ही दुबईला आल्यानंतर आम्हाला काय बिल्डिंगमध्ये ठेवणार काय, असं काही नाही आहे, ठीक आहे. भरपूर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. ह्या असे रूम असतात सगळे आपले चाळीसारखे रूम आहेत बघा, मागं पुढं मागं पुढं. हा तर एकच फ्लोअर आहे, परंतु इकडे तीन तीन चार चार माळ्याचे कॅम्प असतात दुबईमध्ये. आणि मग सगळे म्हणजे हे सगळे लेबर कॅम्प, एका एका रूममध्ये पाच पाच सहा सहा सात सात आठ आठ माणसं पण असतात. आणि जर तुम्हाला कोणी जर फसून जर विजिट विजावरती जर आणलं, मग तशा कॅम्पमध्ये तुम्हाला पंधरा पंधरा माणसाला पण झोपावं लागेल. तर हे असे कॅम्प असतात कंपनीचे, मशिनी वगैरे कंपनीचे देत असतात, ए सी वगैरे कंपनी देत असते, कारण की ए सीच्या बिना इकडे जगू शकत नाही माणूस. ए सी इथे पाहिजेच, म्हणजे पंखा वगैरे इकडे काही चालत नाही आहे, त्याच्यामुळे इकडे ए सी वगैरे चालते. लाईट बिल पाणी बिल वगैरे सगळं कंपनी भरते आणि फक्त आपल्याला काय कामच करायचं असतं. आणि असतं जरा गरमी गरमी होत असते ना थोडं, काही नाही, जर आपलं जर काम सुरू असलं ना, काम जर आपलं चालू असलं ना, तर मग म्हणजे एवढं काही वाटत नाही, समजा गरम एवढं गरमी वगैरे काही एवढी वाटत नाही आहे, कामामध्ये वाटत नाही आहे. परंतु असं रिकामं जर फिरायचं असलं ना, असं वाटतं लय खूपच गरमी आहे. मी आता रूममध्ये, कारण की आता मला निघालाय घाम, तीन चार मिनटं झाले व्हिडिओ बनवून आणि खूप आणि खूप घाम निघाला बघा, दिसत असेल तुम्हाला बघा, हे बघा, म्हणजे बघ इथं इथे असंच आहे बस, बाकी काही नाही आहे. त्याच्यामुळे इकडे लोक काळे वगैरे होतात आणि लोकांचे केस वगैरे जातात या देशामध्ये. या भरपूर वेळा मी तुम्हाला रूम दाखवलेला आहे. असं रूम असतं आमचे, आमच्या रूममध्ये एक दोन तीन सहा सहा माणसाचा राहण्याची व्यवस्था आहे. परंतु मी कॅम्पस असल्यामुळं मी फक्त इथे तीन माणसं ठेवतो. एक माणूस पंजाबचा आहे, एक माणूस कलकत्ता बांगलादेशचा आहे जो माझा कॅमेरा कॅमेरा वगैरे पकडतोय, आणि एक इथे मी राहतो. आणि जर एखादा कोणी येत असेल समजा कंपनीचा कोणी माणूस, तर त्याच्यासाठी एक त्याच्यासाठी एक बेड वगैरे इथे असतो. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी जे तुम्हाला म्हणजे दाखवायचं तुम्हाला कसं माहिती आहे का की तिकडं पाऊस चालू आहे ना, तुम्हाला वाटत असेल दुबईला पण पाऊस चालू आहे, दुबईला पण म्हणजे फुल मजा असेल पावसामध्ये, परंतु इकडे पाऊस पडत नाही आहे. ठीक आहे, आता कमेंटमध्ये तुम्ही विचारणार मला, आणि मग तुम्हाला पाणी कसं भेटतं प्यायला हाच तुमचा प्रश्न असेल ना, त्याच्यावर तुम्ही एक चांगला व्हिडिओ बनवून तुम्हाला चांगली माहिती देईल. पण थोडं ऊन कमी होऊ द्या, थोडं गरमी कमी होऊ द्या जरा. तर तुम्हाला दुबईचे स्वप्न मी दाखवतो ना, मग तुम्हाला दुबई दिसत असेल तर तुम्हाला बिल्डिंग वगैरे दिसल्या पाहिजेत ना. तुम्हाला असं रूम दाखवलं तुम्हाला असं आवडणार नाही, अरे हे काय म्हणजे असं हे असं काय राहतो हे लोकं, असं असं रूम वगैरे असतात का यांचे, असं तुम्हाला वाटत असेल. तुम्हाला माझा व्हिडिओ आणि जर तुम्हाला माझी माहिती जर आवड आवडत जर असली ना, तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि कमेंटमध्ये मला लिहायचं तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. तर भावांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तो परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तो परत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.